यावर्षी बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीचा सण हा स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रतेचं प्रतीक आहे. नवरात्रीच्या या नऊ दिवसात अनेक जणांच्या घरात घट बसवले असतात, देवी विराजमान झालेली असते आणि या दरम्यान घरातील प्रत्येक स्त्री देवीची मनोभावे पूजा, आराधना आणि सेवा करत असते. पण या सर्व गोष्टी करत असताना कळत न कळत आपल्या हातून काहीतरी चुका घडत असतात की ज्यामुळे आपल्याला नवरात्रीमध्ये केलेल्या सेवेचं आणि व्रताचं फळ मिळू शकत नाही. त्यामुळं नवरात्रीच्या या नऊ दिवसात आपल्याला कोणत्या गोष्टी चुकूनही करायच्या नाहीत किंवा कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे, तर नवरात्रीच्या या नऊ दिवसात काही नियमांचं आणि संयमाचं पालन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण नवरात्रीमध्ये जो कोणी देवीची भक्तिभावाने पूजा, आराधना, सेवा करतो त्याच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी येते. आणि काही कामे अशी पण आहेत की जी नवरात्रीमध्ये आपल्याला चुकूनही करायची नाही आहेत. जर तुम्ही या नियमांचं पालन केलं तर तुम्ही केलेल्या व्रताचं, केलेल्या सेवेचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल आणि तुमचं व्रत देखील पूर्ण होईल. तर अशी सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय मा दुर्गा देवी किंवा जय अंबे गौरी, जय महालक्ष्मी नक्की लिहा. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. अश्विन शुक्ल प्रतिपदेपासून अनेक जण आपापल्या घरामध्ये आपापल्या परंपरेनुसार घटस्थापना करतात आणि आपण सर्वजण या नऊ दिवसाच्या दरम्यान आपल्याला यथाशक्तीनुसार देवीची पूजा, आराधना आणि सेवा करायची असते. मग त्यामध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ असेल, अखंड दिव्यामध्ये तेल घालायचं असेल किंवा देवीच्या मंत्रांचा जप असेल, अशा काही ना काही सेवा आपल्या चालू असतात. त्याबरोबरच रोजची आरती, नैवेद्य, माळ अशा सेवा पण आपण करत असतो. त्यामुळे शक्यतो नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये तरी आपल्याला काळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालायचे नाहीयेत. नवरात्रीमध्ये काळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य सांगितला आहे. त्यामुळे नवरात्रीच्या दिवसामध्ये आपण चुकूनही काळे कपडे घालायचे नाहीत. त्यानंतर दुसरा नियम म्हणजे नवरात्रीच्या दिवसामध्ये आपल्या घरामध्ये घटस्थापना केलेली असते, अखंड दिवा प्रज्वलित केलेला असतो, साक्षात देवी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात का होईना पण वास करत असते. तर या दिवसामध्ये आपल्याला आपल्या घरातील वातावरण मंगलमय ठेवायचं आहे. म्हणजे या दिवसांमध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये चुकूनही भांडण, तंटा, कटकटी, वादविवाद, अपशब्द बोलणे, शिव्या श्राप देणं अवश्य या गोष्टी टाळायच्या आहेत.
किंवा इतरांशी खोटं बोलणं व किंवा रागावणं, एकमेकांवरती चिडणं या गोष्टी आपण या दिवसामध्ये शक्यतो टाळाव्यात. कारण नवरात्रीचे नऊ दिवस अतिशय पवित्र आणि सात्विक असतात. त्यामुळे या दिवसामध्ये आपल्याला जास्तीत जास्त देवीची सेवा, पूजा करायची असते, आराधना करायची असते. चुकूनही आपण आपल्या घरातील वातावरण या काळामध्ये बिघडू देऊ नये. कारण आपण इकडे देवीची सेवा करत असतो आणि तिकडे आपण असं काही कृत्य केलं तर आपल्याला केलेल्या सेवेचं फळ मिळणार नाही. त्यामुळं अशा गोष्टी आपण शक्यतो या काळामध्ये वर्ज्य करायच्या आहेत, टाळायच्या आहेत. तर या दिवसामध्ये कारण देवीला बघा स्वच्छतेबरोबर शांततासुद्धा तितकीच प्रिय आहे. त्यामुळं या दिवसामध्ये तरी तुम्हाला या गोष्टींचं, या नियमांचं पालन अवश्य करावं लागेल. त्याच्यानंतर बघा पुढचा नियम सांगायचा झाला तर नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये आपल्या दारामध्ये कोणतीही गाय, कुत्रा, मांजर असेल किंवा कोणी एखादी व्यक्ती आली असेल तर त्यांना थोडे का होईना काहीतरी खायला द्यावं किंवा कोणी भिक्षुक जरी आले असतील तरी त्यांना आपण रिकाम्या हाताने पाठवू नये. थोडे धान्य तरी आपण त्यांना नक्की द्यावं. किंवा मग एखादी अनोळखी व्यक्ती आली असेल, त्यामध्ये जर सवाष्ण असेल, कुमारिका असेल तर त्यांनासुद्धा काही ना काही द्यायचं आहे. मग ते तुम्ही एखादं फळ देऊ शकता, दूध, चहा, पाणी किंवा किमान हातावर थोडीशी साखर तरी अवश्य द्यावी. कारण या दिवसामध्ये देवी सर्वत्र वास करत असते आणि देवी कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्या घरामध्ये येईल हे सांगता येत नाही. त्यामुळे या नऊ दिवसात आपल्याला कोणालाही आपल्या घरातून रिकाम्या हाताने पाठवायचं नाही. त्यातल्या त्यात एखादी सवाष्ण स्त्री असेल तर तिला पण हळदी कुंकू लावून हातावर थोडीशी साखर द्यावी. तर हे सुद्धा नियम तुम्ही नक्कीच लक्षात ठेवू शकता. त्याच्यानंतर पुढचा नियम म्हणजे घटस्थापना. म्हणजे आपण आपल्या कुलदेवतेची सेवा करत असतो, आपला कुळाचार करत असतो आणि त्यामुळं काही नियम पाळणं हे आपल्याला गरजेचं आहे. तसंच या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये दाढी करू नये, नखे कापू नयेत, केस कापू नये, लिंबू कापू नये असं सांगितलं जातं. पुरुषांना दाढी करायची असेल, नखं कापायची असतील आणि स्त्रियांना पण केस कापायचे असतील, नखं कापायचे असतील तर ते आपण एकतर नवरात्रीच्या आधी करू शकता, पण नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये आपल्याला अशा गोष्टी चुकूनही करायच्या नसतात. ही गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे. अशा गोष्टी जर आपण नवरात्रीच्या आधी केल्या ना तर पुढच्या नऊ दिवसामध्ये तरी तुम्हाला अशा गोष्टी करण्याची आवश्यकता भासणार नाही किंवा मग नवरात्री झाल्यानंतर या गोष्टी तुम्ही निश्चितच करू शकता. आता त्यानंतर पुढचा जो नियम आहे तो असा की नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपल्या घरात घटस्थापना केलेली असते, घट बसवलेले असतात आणि अनेक स्त्रियांना घट बसवल्यावरती किंवा घट बसवण्याच्या अगोदर अडचण येते आणि जर घटस्थापना केल्यावर दोन तीन माळी झाल्यावर अडच अडचण आली, मासिक पाळी आली तर घरातल्या कोणालाही घटाची पूजा आणि घटाला माळ पाणी करायला सांगावं.
तुम्ही मात्र शक्यतो तिथे कुठेही स्पर्श करू नये, कारण देवीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे. तुमच्या घरात कोणीही पुरुष असेल किंवा एखादी व्यक्ती असेल त्यांनी पण घटाची रोजची पूजा आणि घटाला माळ पाणी केलं तरीही चालू शकतं. जर या नवरात्री दरम्यान एखाद्या स्त्रीला अडचण आलेली असेल तर त्या स्त्रीने पाच दिवस जे विटाळाचे आहेत ते पूर्णपणे पाळावेत. जर घरामध्ये दुसरं कोणी करायला असेल तर अवश्य पाळावं, कारण आपल्या घरामध्ये घट बसवणार म्हणून आपण एवढा दिवस घराची स्वच्छता केलेली असते आणि त्यानंतर जर आपण अशी शिवता शिवत सगळीकडे केली तर त्याचा काहीही उपयोग होत नाही. आपल्याला त्या केलेल्या व्रताचं पूर्ण फळ मिळू शकणार नाही. जर आपण अशा वेळी इकडे तिकडे काम करत राहिलो तर शिवता शिवत होते असं म्हणतात, त्यामुळे शक्यतो पाळण्याचा प्रयत्न करावा. आपण एरवी तर पाळत नाही, पण नाही पाळलं तरी चालतं एरवी, पण या दिवसात साक्षात देवी आपल्या घरामध्ये विराजमान झालेली असते आणि तिचा वास सर्वत्र आपल्या घरामध्ये असतो. त्यामुळं शक्यतो हे चार पाच दिवस तरी आपल्याला हे नियम पाळायचे आहेत. त्याच्यानंतर पुढचा नियम अतिशय महत्त्वाचा आहे मैत्रिणींनो. नवरात्रीचे जे नऊ दिवस असतात ते सर्वात शुद्ध आणि पवित्र मानले गेलेले आहेत. या दिवसामध्ये सर्वात जास्त महत्त्व आहे पवित्रता, स्वच्छता आणि सात्विकतेला. त्यामुळं आपण या दिवसामध्ये बघा मांसाहार चुकूनही करायचा नाहीये. त्याचबरोबर धूम्रपान, मद्यपान हे सुद्धा पूर्णपणे टाळावं. मग एखाद्या व्यक्तीचा उपवास असो किंवा नसो, पण बाकीच्यांनी पण या नियमांचं पालन नक्कीच करावं. आता पुढचा नियम सांगायचा झाला तर नवरात्रीच्या नऊ दिवसात आपल्या घरात अखंड दिवा लावलेला असतो आणि अखंड दिवा लावलेला असताना कोणीही कुठेही घराला कुलूप लावून जाऊ नये, मग दरवाजा बंद करून जाऊ नये. कोणाला कामानिमित्त बाहेर किंवा प्रवासासाठी जर जायचं असेल ना तर घरी एकतरी सदस्य नक्की असावा, कारण आपण अखंड ज्योत पेटवलेली असते आणि ही अखंड ज्योत कोणत्याही कारणाने विझू नये याची विशेष काळजी आपल्याला यावेळी घ्यायची असते. आणि जरी तुम्ही नोकरीनिमित्त बाहेर जात असाल आणि सकाळी जाऊन संध्याकाळी मा परत येत असाल तर सकाळी जाण्यापूर्वी दिव्याची काजळी काढून दिव्यामध्ये तेल घालून पूर्ण दिवा भरून जावं आणि मग तुम्ही जाऊ शकता. आणि संध्याकाळी आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवून आपल्याला त्या दिव्यामध्ये तेल घालायचं आहे, ही गोष्ट मात्र तुम्ही नक् नक्कीच लक्षात ठेवा. कोणीही बाहेरून कुठूनही जाऊन आला तर स्वच्छ हातपाय धुवूनच आपल्याला त्या दिव्यामध्ये योग्य त्या प्रमाणामध्ये तेल घालायचं आहे. आता त्याच्यानंतर बघा, ज्यांनी नवरात्रीचे नऊ दिवसाचे उपवास धरलेले आहेत त्या महिलांनी शक्यतो दिवसा झोपणं टाळावं. त्याच्यानंतर उपवास करणाऱ्या व्यक्तीनं अंथरुणाऐवजी जमिनावर जमिनीवर झोपावं आणि तुम्ही जमिनीवर झोपू शकत नसाल तर फक्त चटईवर झोपावं. मात्र झोपेसाठी तुम्ही बेड, गादी वापरणं पूर्णपणे टाळलं पाहिजे. नऊ दिवस गादीशिवाय तुम्हाला झोपायचं आहे. त्याचबरोबर नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये चामड्याच्या वस्तू आपल्याला चुकूनही वापरायच्या नाहीत.
मग ती चप्पल, पर्स किंवा बेल्ट असो, अशा कोणत्याही चामड्याच्या वस्तू या नऊ दिवसामध्ये आपण वापरू नयेत. चामड्याच्या वस्तू या अशुद्ध असतात, त्यामुळे त्या वापरू नयेत आणि या दिवसामध्ये विकतही घेऊ नयेत. तसंच उपवास करणाऱ्या व्यक्तीने आपल्या वागण्यात क्षमा, उदारता आणि उत्साह आणावा. त्याचबरोबर वासना, क्रोध, लोभ आणि आसक्तीपासून दूर राहावं. उपवास करणाऱ्या व्यक्तीनं खोटं बोलणं टाळावं आणि सत्याचं अनुसरण करावं. मनाला संयमात ठेवावं, कोणालाही अपशब्द बोलू नये. अतिशय निर्मळ मनाने, प्रामाणिकपणे आणि श्रद्धेने हे व्रत करावं. श्रद्धेनं केलेलं कोणतंही व्रत हे उत्तम मानलं गेलं आहे, कारण देव हा भक्तीचा भुकेलेला असतो. त्यामुळे यथाशक्ती यथासंभव आपल्याला हे व्रत करायचं आहे. तसंच या दिवसामध्ये कोणत्याही महिला महिलेचा अनादर करू नका. अर्थात नेहमीच महिलांचा आदर केला पाहिजे, पण या नऊ दिवसामध्ये तरी आपल्याला या गोष्टीची विशेष काळजी घ्यायची आहे. कारण नवरात्र हा असा एक सण आहे की यामध्ये दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. त्यामुळे हा सण आपल्या सभोवतालच्या महिलांचा आदर करणारा असावा. दुर्गा देवी पण स्त्री शक्तीचं रूप आहे, त्यामुळं केवळ या नऊ दिवसांसाठीच नाही तर दुर्गेचं आशीर्वाद मिळवण्यासाठी महिलांचा आदर करण्याचं नेहमी लक्षात ठेवा. तसंच अनेक जणांना पडणारा प्रश्न म्हणजे या दिवसामध्ये कांदा लसूण खाल्ला तर चालतो का? खरं तर काही धार्मिक ग्रंथामध्ये कांदा लसूणयुक्त पदार्थांचं सेवन करण्याला तामसी आहार असं म्हटलं गेलं आहे. त्यामुळे शक्यतो सात्विक आणि पचनाला हलका असा आहार या दिवसामध्ये घ्यावा. या दिवसात असे काही तामसी पदार्थ न खाता मातेची सेवा करावी. त्यामुळे शक्यतो पाळता येईल तेवढा आपण पाळायचा प्रयत्न करावा. पण नैवेद्यासाठी तुम्ही जर काही पदार्थ बनवत असाल तर त्यामध्ये मात्र चुकूनही कांदा लसूण वापरू नका, कारण दुर्गा मातेला तुम्ही जे काही अर्पण करता त्यात कांदा लसूण चालणार नाही याची मात्र अवश्य काळजी घ्या. तसेच धान्याचा पण नैवेद्य देवीला दाखवू नये असं सुद्धा सांगितलं जातं. त्यामुळे तुम्ही देवीला फळांचा नैवेद्य दाखवू शकता. त्याचबरोबर खीर, मिठाई, मिश्री, साखर अशा गोष्टींचा समावेश नैवेद्यामध्ये असावा. तसंच नवरात्रीच्या काळामध्ये तुम्हाला ब्रह्मचर्याचं सुद्धा पालन करायला सांगितलं आहे. त्यामुळे या नऊ दिवसात ब्रह्मचर्य पाळावं. त्याबरोबर या कालावधीमध्ये मासिक धर्म आल्यास योग्य ते नियमसुद्धा चुकवू नये. जसं की मी मगाशी सांगितलं, कारण नवरात्रीतील पूजनात सात्विकता, पावित्र्य राखलं गेलं पाहिजे, याची मात्र विशेष काळजी घ्यायची आहे. त्यानंतर पुढचा नियम म्हणजे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण घट बसवलेले असतात. मग तो मातीचा घट असतो, त्याला बरेच जण कलशसुद्धा म्हणतात बघा.
तर आपल्याला तो नऊ ते दहा दिवस चुकूनही हलवायचा नाही. कलश आणि अखंड दिवा आपल्याला नऊ दिवस अजिबात हलवून द्यायचा नसतो. त्याचबरोबर आपल्याला घरात जे देवी देवतांचे टाक असतात ते सुद्धा विड्याच्या पानावरती ठेवलेले असतात पहिल्या दिवशी. तर पहिल्या दिवशी सर्व देवांना स्वच्छ स्नान घालून त्यांची पूजा करून ते विड्याच्या पानावरती स्थापन केलेले असतात. तर ते डायरेक्ट आपल्याला दसऱ्या दिवशीच हलवायचे असतात. दसऱ्या दिवशी सकाळी देवांना पुन्हा एकदा स्वच्छ स्नान घालून नवीन वस्त्रावरती त्यांची स्थापना केली जाते, त्यांची पूजा करायची असते. मात्र त्याआधी या नऊ दिवसांमध्ये आपल्याला चुकूनही ते हलवायचे नसतात, कारण देव हे नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये घटी बसलेले असतात असं म्हटलं जातं. आणि घटावरती आपण जो नारळ ठेवलेला असतो तो पण आपल्याला दसऱ्या दिवशीच हलवायचा आहे. मग तो तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता किंवा विसर्जन पण करू शकता. जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्याप्रमाणे. त्याआधी मात्र आपण हा नारळ काढून त्याचा वापर करू शकत नाही. बाकी मग घटामध्ये उगवलेले धान्य आहे, ठेवलेला कलश आहे, दसऱ्यापर्यंत चुकूनही आपल्याला काढायचा नाही. तसंच बघा, आपण घटातील धान्य चांगले उगवण्यासाठी दररोज घटाला पाणी घालतो, पण ते पाणीसुद्धा आवश्यक तेवढेच घालावे. या संदर्भातील घट चांगले दाट दाटसर आणि हिरवेगार उगवण्यासाठी कोणत्या महत्त्वाच्या टिप्स वापराव्यात याबद्दलचा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही तो पाहू शकता आणि त्यातील टिप्स फॉलो करू शकता. आता आपला घट हिरवागार व दाटसर उगवू शक उगवू शकतो, कारण जास्त पाणी जरी घटामध्ये झालं तर ते धान्य कुजतं किंवा बुरा बुरशी येते, वास येतो, त्यामुळे शक्यतो जास्त पाणी पण घालू नका. त्यामुळे घटाची जर चांगली योग्य पद्धतीने काळजी घेतली ना तर घट पण चांगले उगवतात आणि धान्य किंवा घट जेवढे जास्त चांगले उगवतील तेवढी जास्त आपल्या घराण्याची भरभराट होते, शेतामध्ये बहर येतो आणि आपल्या घरात सुख समृद्धी येते असं मानलं जातं. त्यानंतर पुढचा नियम पण अतिशय महत्त्वाचा आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपण कधीही कन्यापूजन करत असतो, पण अनेक जण कन्यापूजन करण्यासाठी मोठ्या मुलींना बोलवतात, पण तसं न करता एक ते सात वर्षाच्या किंवा नऊ वर्षापर्यंतच्या मुलींना आपण बोलावू शकतो. कारण ज्यांना अजून मासिक पाळी आलेली नसते अशा मुलींना आपण कुमारी म्हणून पूजायचं असतं. त्यामुळं अशा छोट्या छोट्या कुमारिका बोलवून आपण त्यांचं पूजन करायचं असतं. तर बघा, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या हातून अशा काही कळत न कळत चुका घडत असतात त्या मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. पण आपण जर या नियमांचं काटेकोरपणे पालन केलं ना तर आपल्याला आपण केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ मिळू शकतं आणि देवीचा आशीर्वाद आपल्यावरती व आपल्या कुटुंबावरती सदैव राहतो. तर मैत्रिणींनो, हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून नवरात्रीच्या दिवसातील हे नियम त्यांनाही माहिती होतील आणि त्यांनाही नवरात्रीच्या उपवासाचे व्रताचे संपूर्ण फळ मिळेल आणि माता दुर्गा देवीचे आशीर्वाद त्यांच्यावरही कायम राहतील. जय अंबे गौरी नारायण.